बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news.
हे रावणगावच्या डॅमवर लेंडी प्रकल्प या ठिकाणी मोठ्या जोमामध्ये कामाला सुरुवात झालेली आहे. पाळूवरचं पूर्ण काम करण्यात सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. गती आलेली आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता मुखेड तालुक्यातील होऊ घातलेला लेंडी धरण आपण पाहू शकता की या ठिकाणी तीस ते पस्तीस वर्षापासून रखडलेला होता आणि आज दोन हजार चोवीसमध्ये त्याला गती आलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी लेंडी धरणात जाणाऱ्या बारा गावच्या नागरिकांना वाढीव कुटुंबाचा या ठिकाणी अनुदान दिल्यानंतर या धरणावरचे नुसतं पाळूवरले झाडं साफसफाई करण्याचं शासनाने पत्र देण्यात आला होता आणि आपण पाहू शकता या ठिकाणी संपूर्ण झाडं काढलेले आहेत आणि त्याच्यानंतर दोन हजार बाराला हा लेंडी धरणाचा काम बंद पाडण्यात आला होता आणि त्याच्या अगोदर या ठिकाणी हा गाईडवाल कोणत्याही प्रकारचा बांधकाम चालू नव्हता, परंतु हा गाईडवाल फक्त झाडं काढतो अशा आश्वासनाचं पत्र दिल्यानंतर पूर्ण गाईडवालचं काम कंप्लीट करण्यात या ठिकाणी आलेला दिसून येते आणि ते शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे असं या ठिकाणचं गाईडवालचं काम दिसतं. आणि संपूर्ण पाळूवरील हे चित्र आपल्याला या ठिकाणी दाखवून देत आहोत की पूर्ण या शासनाची जयंत तयारी दिसून आली, काम प्रगती पथावर आहे. आणि एकीकडे आपण पाहू शकता या ठिकाणी जुना गाईडवाल आहे, हा गाईडवाल दोन हजार बाराच्या अगोदर बांधलेला आहे आणि हा नवीन गाईडवालची पूर्ण गळभरणी करण्यात आलेली आहे आणि याच्याकडं शासन गांभीर्याने लक्ष देऊन पूर्ण काम जयंत तयारीने करत आहेत. आणि आपण पाहू शकता या ठिकाणी कशा पद्धतीने हे पूर्ण कामगिरी जी आहे शासन करत आहे. आणि माझ्या पाठीमागे या ठिकाणी उर्वरित राहिलेले जे दारं होते ते तसेच आहेत. एक दोन तीन दाराचं काम या ठिकाणी अर्धवट झालेलं आहे आणि त्याच्यामुळं दोन हजार बारामध्ये हा काम बंद पाडण्यात आला होता आणि हे संपूर्ण दारं जे आहेत ते लेंडी धरणाचे आहेत आणि लेंडी धरणाच्या कामाला या ठिकाणी गती आलेली आहे. आणि ज्या शासनाने जे पत्र देण्यात आलं होतं त्या पत्राच्या ऐवजी या ठिकाणी दुसरे सुद्धा कामं चालू आहेत असे चित्र या लेंडी धरणावरचे आम्ही आपल्याला दाखवून देत आहोत. ही आहे लेंडी धरणावरची पाळू, जे कट्टा आहे ज्याला आपण म्हणत आहोत ते कट्ट्याची या ठिकाणी साफसफाई आणि मुरुम टाकून ह्याची भरणी सुद्धा करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी बाजूला म मशिनीच्या साहाय्याने आणि टिप्परांच्या साहाय्याने मुरूम उकरून या ठिकाणी संपूर्ण कामगिरी जी आहे ते लेंडी धरणावरची करण्यात सुरुवात झालेली आहे. आणि जे लोकांचे प्रश्न आहेत ते प्रश्न अजून मोठे पेंडिंग आहेत, ते प्रश्न मार्गी लागलेले नाही आहेत. शेतकऱ्यांचे असतील किंवा बेरोजगार तरुणाचे असतील आणि जे अविवाहित मुलं आहेत त्यांचे प्रश्न असतील, जे वयोवृद्ध आहेत त्यांचे प्रश्न असतील, अनेक प्रश्न या ठिकाणी मार्गी न लावता या ठिकाणी लेंडी धरणावरच्या कामाला गती आलेली असलेले चित्र आम्ही या ठिकाणी दाखवून देत आहोत. या ठिकाणी गांभीर्यानं शासन जसं ह्या लेंडी धरणाच्या कामाला गती आणलेला आहे, प्रगती पथावर नेण्याचं कार्य करत आहे, तसंच पूर्ण बारागावच्या नागरिकांचे प्रश्नसुद्धा प्रगती पथावर न्यावा आणि त्यांचे संपूर्ण प्रश्न मार्गी लावावं असे संपूर्ण बारागावच्या नागरिकांची मागणी दिसून येत होती आणि ती मागणी अजून प्रलंबित आहे आणि ते मागणी मार्गी लागण्यानंतरच हे कामाला अशी गती यावं अशी संपूर्ण नागरिकांची गवाही आणि त्यांचा जे पोटतिडकीचा आवाज आम्ही एन सी एन न्यूजच्या माध्यमातून आपल्याला दाखवून देत आहोत. कॅमेरामॅन नुमांदेसोबत मी साक पटेल, N C N news T V, Deglur.